व्यक्तिमत्व विकासाच्या काही गोष्टी. लोकांच्याकडून अपेक्षा कमी ठेवा, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहाल. तुमच्या मूडप्रमाणे नाही तर समोरच्याच्या परिस्थितीनुसार बोला. बोलायच्या पूर्वी आपल्या मनामध्ये काय बोलायचं आहे याची योजना बनवा. कोणत्याही प्रसंगी कसे पोशाख परिधान करावे यावर लक्ष द्या. तुम्ही जे आहात ते जाणून त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही प्रकारचा ढोंगीपणा आपल्या अडचणी वाढवू शकतो. इतरांशी संवाद साधताना सकारात्मक हावभावांचा वापर करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या शरीराची भाषा देखील पहा. केवळ आपण चांगले दिसत नाही असे वाटून लोकांमध्ये मिसळायला घाबरू नका. संधी शोधा, वेगवेगळ्या कार्यक्रमांना जा, सामाजिक मेळाव्यात भाग घ्या आणि सक्रिय व्हा. स्वतःबद्दलच्या सकारात्मक गोष्टी जाणून घ्या. नवीन कौशल्ये शिकून स्वतःला आव्हान देण्यास तयार करा. कधीही अपयशाची भीती बाळगू नका. नेहमी काहीतरी नवीन शिकण्याचा आपला प्रयत्न असला पाहिजे. प्रयत्न आणि सुसंगतता ह्या दोन गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनशैलीसाठी महत्त्वपूर्ण आहेत. कोणतेही काम करताना प्रयत्न आणि सुसंगतता ह्या गोष्टींचा अवलंब करा. हार न मानण्याची वृत्ती आत्मसात करा. अर्धी लढाई जिंकल्यासारखं आहे. कोणालाही कंटाळवाणे आणि गंभीर लोक आवडत नाहीत. प्रत्येकजण अशा व्यक्तींची संगती घेतो जो त्याला हसवतो किंवा प्रसन्न ठेवतो. त्यामुळे नेहमी आनंदी राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.